नमस्कार, स्वागत आहे Mayuri's Village Life या चॅनलमध्ये. प्रथमतः सर्वांना जय बाळूमामा. तर आज मी चटणी बनवणार आहे. आमची चटणी संपली होती, त्यासाठी मी सामान घेतलेले आहे. सौदा, धने, खोबरे असं सर्व सामान घेतलेले आहे आणि आता ते सामान मी भाजायला घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि सुरुवातीला मी गॅस थोडा जास्त फुल ठेवलेला आहे आणि नंतर तो मंद आचेवर करणार आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला हळकुंड भाजायला घेत आहे. त्यासाठी मी थोडेसे तेल टाकलेले आहे आणि त्यामध्ये हळकुंड टाकणार आहे. हळकुंड जरा जास्त लाल होईपर्यंत भाजावी लागतात, त्यामुळे ती मंद आचेवर भाजून घेणार आहे. हळकुंड आतपर्यंत म्हणतात उकलोस तोपर्यंत भाजली तर ती व्यवस्थित भाजली जातात. त्याला जरा बराच वेळ लागतो भाजायला. आणि हळकुंड भाजल्यानंतर मी धने भाजायला घेणार आहे. तर धने मी अगोदर नीट निवडून घेतलेले आहेत, निवडून थोडेसे वाळवून घेतलेले आहेत आणि आता धने टाकणार आहे. तर मी मिरच्या अगोदरच 4-5 दिवस आणून ठेवल्या होत्या. त्यानंतर त्या 3 दिवस चांगल्या उन्हात वाळवलेल्या आहेत, कारण त्या जरा सादळलेल्या असतात, त्यामुळे त्याचे देठे व्यवस्थित निघत नाहीत आणि चटणी पण व्यवस्थित होत नाही. त्यासाठी मी 3 दिवस वाळवून त्याची देठे काढून घेतलेली आहेत. त्यासाठी मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक तर लवंगी मिरची घेतलेली आहे 1 किलो, त्याच प्रमाणात बेडकी मिरची, त्याला शंकापुरी मिरची अशीही म्हटले जाते. तर बेडकी मिरची मी पावशेरच घेतलेली आहे. तिला जरा वाळायला जास्त वेळ लागतो, तिला 2 दिवस जास्त वाळवावे लागले, कारण ती जरा जास्त सादळलेली असते, ती जरा जाड असते मिरची आणि ही थोडी पातळ असते, त्यामुळे ती पण मिरची मी निवडून घेतलेली आहे. आणि खोबऱ्याचा किस केलेला आहे, कारण तुकडे केले तर चटणीत तसेच दिसतात, कधी कधी डंकावर व्यवस्थित झाली नाही तर ते आपण भाजी केल्यानंतर भाजीच्या तरीत तसेच वरती दिसतात, त्यामुळे मी खोबरे किसून घेतलेले आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला तर नक्की विसरू नका, कमेंटही करा. आता मी हे सौद्यातल्या दालचिनीचे बरेच मोठे मोठे तुकडे होते, त्यासाठी त्याचे बारीक तुकडे करून घेतले. ते जरा जाड जाड दालचिनी होती. आता माझे धने भाजून झालेले आहेत, आता ते मी काढून घेत आहे. मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यात हळकुंड एका बाजूला काढून घेतले, त्यातच धने पण काढून घेतले.
असा हा मसाला व्यवस्थित भाजला तर चटणीचा सुवासही व्यवस्थित आणि सुंदर येतो. आता मी हा सौदा गरम करून घेत आहे. दालचिनी नंतर टाकणार आहे. अगोदर तेजपत्ता वगैरे असे शहाजिरे असा मसाला थोडा मंद आचेवरच गरम करून घेत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक झाला पाहिजे म्हणून मी तो परतून घेत आहे हलवून. असं एकदम मंद आचेवर करून परत बंदच केला गॅस. परत आता बाकीचा राहिलेला दालचिनी वगैरे तो मसाला मी गरम करत आहे, कारण त्याचं व्यवस्थित गरम केले तर ते सादळलं जात नाही आणि चांगलं बारीक होतं, त्यामुळे चटणीचा वासही छान येतो. आता मी थोडे जायफळ मोठं असल्यामुळे त्याला फोडून घेत आहे, जेणेकरून ती चटणीत पूर्णपणे मिक्स होऊन जावे आणि ते आतून भाजले जावे. मी जायफळ भाजण्यासाठी थोडेसे तेल वापरणार आहे. जसे की आपण हळकुंड भाजले आहे तसेच जायफळही भाजावे लागते आणि तेही त्यात भाजून घेत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित भाजले ना तर ते चांगले बारीक होते. आता मी तेही काढून घेत आहे. सर्व मसाला मी एका भांड्यात काढून घेतलेला आहे आणि आपल्याला मिरची ही सर्व शेवटी भाजायची आहे. आता मी थोडीशी बडीही घेतलेली आहे. बडी, वेलदोडे हेही आम्ही मसाल्यात वापरतो. पांढरे तीळ, खसखस. चटणीला जास्त असे ग्रेव्ही घट्ट येण्यासाठी वापरले म्हणजे व्यवस्थित. हे बघा मी थोडेसे मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे तेलात भाजून घेत आहे एकदम मंद आचेवर. त्यानंतर आता मी खोबऱ्याचा किस गरम करून घेत आहे. तो एकदम कमी आचेवर करावा लागतो. तर मी यानंतर आता मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि आता हा मसाला माझा अशा प्रकारे सर्व भाजून झालेला आहे. तो मी डंकावर कुटायला देणार आहे. जर तुम्हाला ही माझी चटणी भाजण्याची पद्धत जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपलं जगणं साधं पण मनाला भिडणारं. धन्यवाद.